नमस्कार मित्रांनो, आर आर ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचं जाळली, कारण की शालेय शिक्षणामध्ये मंत्री केसरकर यांनी शालेय शालेय शिक्षणामध्ये मनुस्मृतीचे श्लोक आणत आहेत. त्या विरोधात राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृती जाळली आणि त्या मनुस्मृतीमध्ये त्या मनुस्मृतीच्या पोस्टरमध्ये बाबासाहेब आंबेडकरचा फोटो होता आणि त्यांचा विरोध लोकांनी केला आणि ते पोस्टर त्यांनी बाबासाहेब आंबेडकराचे ते पोस्टर त्यांनी जाळले. त्यांचा विरोध सगळीकडे होत आहे, कारण की बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन केले, कारण की मनुस्मृती असमानता, स्त्रियांचे जे स्त्रियांना कमी लेखणे असे अनेक प्रथा त्या मनुस्मृतीमध्ये आहेत आणि बाबासाहेब आंबेडकरने मनुस्मृतीचे दहन केले आणि भारतीय संविधानामध्ये सर्व समानता, स्त्रियांना हक्क असे सर्व कायदे भारतीय संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी अंमलात आणले. आणि आज जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचे दहन करता करता बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेला पोस्टर त्यांनी फाडला. माझे म्हणणे हे एक आहे की मनुस्मृतीचे पोस्टर फाडून काही होणार नाही, कारण की बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचे ऑलरेडी दहन केलेले आहे आणि मनुस्मृती ही विचार मनातून गेलेली पाहिजे, तेव्हाच खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकरांनी जे मनुस्मृतीचे दहन केले ते शक्य होईल. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून मनुस्मृतीचे नष्ट करून एक समानता, न्याय, बंधुता अशी एक आधारित एक राज्यघटना बनवली आहे. तरी पण आज शालेय शिक्षणामध्ये मनुस्मृती आणण्याचा हा एक मनुवादी विचारधारेचा डाव आहे आणि सर्वांनी, सर्व बहुजन वर्गांनी हा डाव उधळून लावायचा आहे, कारण की या देशाला संविधान प्रिय आहे. मनुस्मृती हे स्त्रियांचं शोषण करते आणि माणसाला गुलाम गुलाम बनवण्याचे हे या मनुस्मृतीमध्ये हे त्या श्लोकामध्ये आहेत आणि ते भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी त्या मनुस्मृतीचे दहन केलेले आहेत. त्यामुळे आज जे शालेय शिक्षणामध्ये मनुस्मृती आणत आहेत त्यांच्याविरुद्ध तीव्र आंदोलने सुरू आहेत आणि निषेध पण करीत आहेत. आणि जर मनुस्मृती मनातून गेली पाहिजे असं मला वाटतंय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.